अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस राष्ट्रीय कार्यकारिणी व महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी मेळावा व नवीन पदाधिकारी सत्कार शनिवार सकाळी 11 वाजता ग्रामीण पोलीस मुख्यालय, 2 नंबर गेट, अलंकार भवन, कालिका मंदिर समोर, सिव्हिल चौक येथे होणार असल्याचे माहिती राष्ट्रीय अध्यक्ष चरणसिंग टाक यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. या राष्ट्रीय कार्यकारिणी व महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी मेळावा व नवीन पदाधिकारी बैठकीमध्ये अनेक कामगारांविषयी अनेक मागण्या या अधिवेशनात होणार आहे. या अधिवेशनाला महाराष्ट्रातून अनेक कामगार नेत्यांनी अधिवेशनाला येणार असल्याचेही सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बाली मंडेपू आदी मान्यवर उपस्थित होते.
सफाई मजदूर काँग्रेसची राष्ट्रीय व प्रदेश वर्किंग कमिटीची बैठक तसेच नवीन पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. त्या लोकांना नियुक्तीपत्र व सत्कारचा एक कार्यक्रम आहे ठेवलेला आहे आणि त्याच्यात आमचे काही सामाजिक मुद्दे, काही शासनाकडे सफाई कामगारांचे प्रलंबित जी मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये या परिपत्रकामध्ये आमच्या आम्ही जाहीर केलेलं आहे आणि यावरच उद्याच्या अधिवेशनमध्ये आम्ही काही ठराव करणार आहोत. शासनाला एक अल्टिमेटम देणार आहोत. शासनाकडे पुढची आता आमची जी काय आंदोलनाची दिशा आहे त्याच्या एक रूपरेखा तयार करून एक नोटीस आम्ही देणार आहोत. या पद्धतीने आपण मागण्यांमध्ये बघितलं असेल की 1 लाख नवीन सफाई कामगारांची आमची प्रलंबित मागणी आहे महाराष्ट्र शासनाकडे. Contract Regularisation Abolition Act 1970 की या अनुषंगाने ठेकेदारी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम हे कम्प्लिटली ॲबोलिश झाली पाहिजे, बंद झाली पाहिजे, तसा कायदा आहे. त्या कायद्याच्या अनुषंगाने आमची जी दुसरी मागणी आहे, ग्रामीण पोलीस मुख्यालयाचा जो गेट नंबर 2 आहे तिथे अलंकार भवनमध्ये होणार आहे.
शासना स्थानिक लेवलला जे आयुक्त असतील किंवा इतर नगरपालिकेचे प्रशासन असतील, कलेक्टर ऑफिसचे असतील, परत अभिप्रायाला त्यांच्याकडे पाठवावं लागले. आणि भरती आता आपल्या सोलापूर महापालिकेमध्ये जातात त्या 1975 ते आणि 2023 पर्यंतच्या जेवढे पण प्रकरण आहेत आता 600च्या घरात पोहोचलंय. आणि आपल्या सोलापूर महानगरपालिकेच्या आकृतीबंधमुळे ना आपल्या तेवढे पोस्ट निर्माण नाही. तर आम्ही कमिशनर साहेबांना हे बोललेलं आहे की बाबा, आपण जेवढ्या पोस्ट लॅप्स झालेले आहेत, तो मजूर असतील आणि ड्रायव्हर असतील, क्लार्क असतील, या सगळ्यांचे पद जे लॅप्स झाले ते पुनर्जीवित करण्यासाठी आपल्याला शासनाकडे आपण प्रस्ताव सादर करावा. त्या अनुषंगाने आम्ही माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनावरती शासन दरबारी आम्ही मंजूर करण्याचा प्रयत्न, मंजूर करून ते आणण्याचा प्रयत्न करू, असं आयुक्त साहेबांना आम्ही बोललेलं आहे.